आपण पाहत आहे M24 news. इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांची हेळसांड. महाराष्ट्र राज्यात कायाकल्प प्रथम क्रमांक येणाऱ्या या उपरुग्णालयात सावळा गोंधळ. उद्योग महर्षी माननीय रतन टाटांनी गरीब रुग्णांसाठीची रुपये 8 कोटींची उपकरणे दिली आहेत. मात्र ही उपकरणे वापरण्याविनाच धूळ खात पडल्याने ही उपकरणे म्हणजे असून खोळंबा नसून घोटाळा अशी अवस्था आहे. या संदर्भात पाहूया एक खास रिपोर्ट.
इस्लामपूर तालुका वाळवा येथील उपजिल्हा रुग्णालयात सर्व सुविधा व मशिनरी शासनाने दिली असताना देखील उपजिल्हा रुग्णालयात मात्र वेगळाच कारभार सुरू आहे. ड्युटीवर असणारे डॉक्टर वेळेवर येत नसून उपस्थित स्टाफ देखील रुग्णांकडे व्यवस्थित लक्ष न देता रुग्णांच्या उपचारांमध्ये हेळसांड करीत आहेत. येथे स्वच्छतेच्या नावाने रुग्णालयांमध्ये बोंब असून पेशंटच्या बेडवरील बेडशीटसुद्धा रोजच्या रोज बदलले जात नाही. याबाबत रुग्णांच्याकडून संघर्ष समितीला तक्रार प्राप्त झाल्यानंतर संघर्ष समितीकडून प्रत्यक्ष पाहणी केली. निदर्शनास आलेल्या त्रुटी व चुका उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय हरिदास यांना संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष मकरंद करळे यांनी धारेवर धरून समस्यांचा भडीमार केला. यावेळी डॉक्टर संजय हरिदास यांनी बेडशीट धुवायचे टेंडर कोल्हापूरला दिले आहे. कोल्हापूरहून आल्यानंतर बेडशीट बदलले जाते व डॉक्टरांची वेळेवर उपस्थितीवर समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. तसेच रोजची वेळेवरील उपस्थिती दर्शवणारी बायोमेट्रिक थंब मशीनचा वापर सुद्धा ही मंडळी आपल्या सोयीनुसार करीत आहेत. महाराष्ट्र संघर्ष समितीकडून यावेळी कामकाजात सुधारणा करण्याबाबत सुनावले असून ते न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष शाकीर तांबोळी यांनी दिला आहे. यावेळी मकरंद करळे, दिलावर शेख, रफिक मनेर, झाकीर मुजावर, नौशाद तांबोळी, शहाजी पाटील, शिवाजी लाखे, सोपान मंडले हजर होते.
उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर येथून तक्रार प्राप्त झाल्यानुसार मी सदर रुग्णालयात भेट द्यायला गेलो. त्या रुग्णांच्या सलाईनच्या सुईमधून रक्तस्राव होत होता आणि त्याबरोबरच त्यांच्या बेडवर बेडशीटसुद्धा नव्हते. दुसरी गोष्ट, त्या वार्ड बॉय, नर्स, संबंधित डॉक्टर्स त्या रुग्णाजवळ कोणीही उपलब्ध नव्हते. त्यांच्या रेस्ट रूममध्ये ते बसलेले होते. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे बायोमेट्रिक जे आहे थंब, बायोमेट्रिक थंब जे आहे रुग्णालय, ते डॉक्टर्स, नर्स आणि कर्मचारी आपल्या सोयीनुसार ते थंब करून ते आपल्या कामाचं नुसते वेळ मारून येतात. त्यामुळे रुग्णांचं प्रचंड प्रमाणात तिथं हाल होते. त्याचबरोबर मला काही वेळेला असा प्रश्न पडतो, एवढ्या सगळ्या सुखसुविधा, सगळ्या सुविधा शासनाने दिलेली मदत, उद्योग महर्षी रतन टाटाने दिलेली जवळ 8 कोटीची उपकरणं, ही सामुग्री, हे सगळे असून ते ऑपरेटर विना किंवा ह्या वापराविना धुळकात पडलेले आहे. तरी असे असताना सुद्धा या रुग्णालयास महाराष्ट्रात प्रथम क्रमांक कायाकल्प यासाठी कसा काय मिळतो, हा खरं तर संशोधनाचा भाग आहे. भविष्यात या डॉक्टर, नर्स, सिस्टर यांच्यावर कायदेशीर कारवाई जर झाली नाही तर महाराष्ट्र संघर्ष समितीतर्फे ठिय्या आंदोलन रुग्णालयाच्या दारात आम्ही करणार आहोत.